सर्पमित्र जगदीशने दिले सापाला जीवनदान. जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीमध्ये असलेल्या सापाला केले रेस्क्यू. वरोरा तालुक्यातील शेवटच्या टोकावर असणाऱ्या अर्जुनी या गावातील जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीमध्ये काम करीत असताना सापाची हालचाल असल्याचं शाळेतील कर्मचाऱ्याला लक्षात आलं. या शाळेत वर्ग पहिला ते सातव्या वर्गापर्यंत वर्ग असून शालेय कामकाजाचा दिवस असल्याकारणाने विद्यार्थी सुद्धा शाळेत होते. दरम्यान शाळेत साप असल्याची माहिती होताच सगळ्यांच्या मनात एक प्रकारची भीती निर्माण झाली होती. परंतु शाळेतील कर्मचाऱ्यांनी घाबरून न जाता त्यांना माहीत असलेल्या सर्पमित्र जगदीश पेंदाम यांना त्यांनी शाळेत साप असल्याची माहिती दिली. जगदीश हे त्यावेळेला कामानिमित्त शेगाव येथे गेले होते, परंतु शाळेत साप असल्याची माहिती मिळताच त्यांनी हातातील काम बाजूला सारून अर्जुनीला रवाना झाले व व्यवस्थितपणे शाळेच्या आतमध्ये कपाटाखाली दडी मारून बसलेल्या अजगर या सापाला पकडून त्याच्याबद्दल विद्यार्थ्यांना योग्य ती माहिती दिली व नंतर त्या सापाला वनविभागाच्या सहाय्याने जंगलमध्ये नेऊन सोडून दिले. जगदीश पेंदाम हे मागील पंधरा वर्षांपासून सर्पमित्र म्हणून काम करीत असून याआधी सुद्धा त्यांनी शेकडो सापाला जीवनदान दिले आहे व यानंतर जरी परिसरात कुठे साप निघाल्यास त्याला न मारता जवळच्या सर्पमित्र किंवा वनविभागाला सूचना देण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. Bureau report.
प्रवर्गातील आहे, विषारी आहे, बिनविषारी आहे, याच्याबद्दल सर सविस्तर माहिती द्या.
आपण ह्या जिल्हा परिषद शाळा अर्जुनी या ठिकाणी अजगर ह्या साप पकडलेला आहे. हा साप बिनविषारी आहे आणि याच्यासारखाच एक विषारी साप जो दिसतो तो गोनस आणि ग्रामीण भागात त्याला परड म्हणतात. याच्यासारखाच दिसणारे त्याचे खवले असतात आणि परडची जे लांबी आहे जवळपास साडेतीन फुटापर्यंत असते. पण शेतकऱ्यांना किंवा एखाद्या मनु मजुरांना जर साप एखाद्या शेतामध्ये दिसला तर त्याला परड म्हणून अजगर ह्या सापाला मारत असतात. अजगर ह्या बिनविषारी असून शेड्यूल वनमध्ये येणारा सरपटणारा प्राणी आहे. कुठंही साप आढळल्यास या याची जनतेने काळजी घ्यावी आणि वनविभागाला आणि सर्पमित्राला याच्या संदर्भात माहिती द्यावी. आणि साप हा स शेतकऱ्यासाठी आणि आपल्या समाजासाठी अत्यंत आवश्यक असा प्राणी आहे. विषारी सापाचं जे विष आहे कुणाला चावलाच तर त्या विषाच्या औषधीपासूनच त्याच्या विषापासूनच औषध तयार केले जाते आणि त्या पेशंटला विषारी सापापासून वाचवल्या जाते. त्याच्यामुळे जनतेने कुठल्याही प्रकारे सापाला न मारतात वनविभागाला आणि जवळच्या सर्पमित्राला माहिती देऊन सापाचे जीवदान वाचवावं अशीच मी आजच्या याला विनंती करतो.
खूपदा असं होते की साप साप म्हटल्यानंतर जन जनसामान्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण होते, त्याची माहिती नसते, त्यामुळे काय करतात की आपली ग्रामीण भागातील जनता त्याला सगळ्यात आधी मारण्याचा प्रयत्न करते. तर सर्पमित्र यांनी आज असे आवाहन केले की याला न मारता जर तुम्हाला असं आढळला, कुठे आढळला तर जवळचे वन विभाग असो की सर्पमित्र असो यांना सांगून त्या प्राण्याला जीव न मारता त्याचे जीवन वाचवण्याचा प्रयत्न करावा आणि पर्यावरणाला एक प्रकारे मदत करावी, असे आवाहन आज शाळा उच्च प्राथमिक शाळा अर्जुनी येथे आज एक साप निघाला अशी माहिती मिळाली होती. त्यानुसार सर्पमित्र यांनी त्याला पकडले, रेस्क्यू केले आहे. तर आपण माहिती घेऊया. सर, कशी काय तुम्हाला काय माहिती पडलं की कुठला साप आहे, काय आहे, कशी काय तुम्हाला माहिती पडलं?
आज दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीसला शाळा सुरू असताना अ, आमच्या शा शाळेच्या अ, इथं एका इमारतीचं बांधकाम सुरू आहे आणि त्या एका निर्लिखित केलेल्या खोलीमध्ये जे त्यांचं बांधकामाचं साहित्य ठेवलेलं होतं, त्या ठिकाणी तो बांधकामाचा मजूर आपलं साहित्य आणण्यासाठी त्या रूममध्ये गेल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की या ठिकाणी एक अ, मोठा अजगर आहे. आणि मग त्या त्याला माहीत झाल्यानंतर त्यांनी आम्हा सर्वांना सांगितलं आणि आम्ही त्या सापाला बघितलं. त्यानंतर जे आमच्या गावचे पेंडामजी आहेत सर्पमित्र, त्यांना आम्ही पाचारण केलं आणि त्याला आता त्यांनी या अ, एका पोत्यामध्ये त्याला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.